पावसाची शक्यता ही हवामान खात्याने पुढील 3 दिवसांमध्ये वर्तवलेली आहे. राज्यामध्ये सध्या जो पाऊस होतो तो प्री मान्सूनचा पाऊस असून पुढील आता मान्सून सुरू होईपर्यंत जवळपास राज्यामध्ये हा प्री मान्सूनचा पाऊस हा होतच असतो. तसेच सध्याचा जो पाऊस आहे तो विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यांसह होत असतो. या काळामध्ये राज्यामध्ये साधारणतः 50 ते 60 किलोमीटर प्रतितास या वेगाने देखील वारे वाहण्याची शक्यता आहे. हा पाऊस जो आहे हा आयसोलेटेड प्लेसेस म्हणजे काही ठिकाणी तो जोरदार ते अतिजोरदार देखील होऊ शकतो. त्याचप्रमाणे काही ठिकाणी अगदी हलक्या स्वरूपाचा देखील पाऊस हा होत असतो. सध्या साधारणतः जो जोरदार किंवा मुसळधार पावसाची जी शक्यता आहे ती साधारणतः पुढील 3 दिवसामध्ये दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये दिसून येत आहे. यामध्ये प्रामुख्याने सिंधुदुर्ग, ratnagiri आणि kolhapur, sangli, satara हा जो भाग आहे या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही हवामान खात्याने पुढील 3 दिवसांमध्ये वर्तवलेली आहे. आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणाच्या काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. साधारणतः प्री मान्सूनमध्ये यासारखी स्थिती ही नेहमीच निर्माण होत असते. सध्या जी उन्हाळी पिकं आहेत त्यामध्ये साधारणतः भुईमुग, बाजरी, उन्हाळी तीळ, मूग ही पिके सध्या काढणीला आहेत. त्याचप्रमाणे आंब्याचा देखील हंगाम शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. या प्री मान्सूनचा जो पाऊस आहे त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला पिकांचं नुकसान देखील बघायला मिळतं. बऱ्याच ठिकाणी बाजरीची ही मॅच्युरिटी स्टेज म्हणजे बाजरी तयार होण्याची अवस्था असून बाजरी काढणीला आलेली आहे, परंतु या प्री मान्सूनच्या पावसामुळे बाजरी आणि भुईमुगासारखी पिके काढण्यामध्ये व्यत्यय येत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं काही प्रमाणामध्ये या पावसामुळे नुकसान देखील झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. हा प्री मान्सून जो आहे तो मान्सून होईपर्यंत हा होतच असतो. साधारणतः एक 5 ते 6 जूनपर्यंत हा प्री मान्सून असेलच, कारण या प्री मान्सूनमध्ये साधारणतः एक दिवस पाऊस पडतो ना 2-3 दिवस ड्राय जाऊ शकतात किंवा कंटिन्युअस 2-3 दिवस देखील हा प्री मान्सूनचा पाऊस हा होऊ शकतो. पण आपण पाहतोय की गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये राज्यामध्ये जवळपास प्री मान्सून हा सलगच होताना आपल्याला दिसून येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.